आज आपण कृष्णाला हंड्रेड पर्सेंट देव मान मानतो, आपण सगळे मानतात, पण तेव्हा असं होतं का? जर असं असतं तर कौरव मानले असते ना की अरे देव सांगतायत, why should we go against him?
हो.
हो.
पण असं झालं नाही. त्यांना महान तर डेफिनेटली मानतायत आणि त्यांचं देवरूप पण खूप क्लिअरली महाभारत वेदव्यासजी तर सांगतात, पण ही स्टील इन पुरुष अवतार.
बरं.
हो.
आता मला एक गोष्ट सांग, सपोज आपण कुठेतरी जात असणार आणि खूप काहीतरी फसलो, आपण अटकलो आणि अचानक कोणीतरी कुठून आलं आणि आपल्याला त्यांनी मदत केली, तर आपण काय म्हणतो? अरे तो देवरूपच बनून आला होता.
हो.
तर खरोखर काय देव
देवाला नाही.
हं.
त्या परिस्थितीत तू कसं बाहेर निघणार? इन अ वे देवाचा अनुग्रह झाला म्हणूनच ते झालं.
हं.
आता त्याला तू सपोज गोष्ट लिहित असेल तर त्याला सांगितलं अरे ते देव आणून मला गणपतीच दिसले.
हं.
हो, हो.
हं.
So lot of these inspirations देवाकडूनच मिळतात, राईट? इनफॅक्ट विदुरजी खूप छान म्हणतात, देव कसा आपल्या सहायताला सहयोग कसं करतो. ते म्हणतात असं कधी जेव्हा आपण म्हणतो की देव रक्षा करणार, तर देव रक्षा करण्यासाठी स्वतः काही त्याची सेना घेऊन येत नाही आपली रक्षा करायला.
हं.
ते म्हणतात बुद्धी तस्य प्रचकीर्षती, की तुमची बुद्धी इन्स्पायर होते करेक्ट डिसिजन्स घ्यायला, तसा देव तुमचा सहयोग करतो.
हं.
देवानुग्रह म्हणजे ते. आणि सेम थिंग जेव्हा आपण म्हणतो की देव त्याच्या विरुद्ध झाला आता, त्याचा अर्थ अगेन त्याच्याबरोबर देव लढायला येत नाही, पण त्याची बुद्धी अशी होते.
बुद्धी भ्रष्ट झाली होती म्हणतो आपण.
तर that is also a way to understand it.